नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात. भारताच्या हृदयातून एक आध्यात्मिक दिग्गज जन्माला आले, ज्यांनी आपल्या गहन तत्त्वज्ञानाने आणि आध्यात्मिक शिकवणींनी जगाला मोहित केले. ज्यांचे सखोल ज्ञान आणि चुंबकीय व्यक्तिमत्वामुळे भारताच्या आध्यात्मिक वारशाची पुनर्परिभाषित केले आणि पाश्चात्य जगाला हिंदू तत्त्वज्ञानाची ओळख करून दिली, ते म्हणजे स्वामी विवेकानंद. तरुणांना नेहमीच प्रेरणा देणारे स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. स्वामीजींच्या घरचे नाव नरेंद्र दत्त होते, म्हणजे स्वामीजींना घरी नरेंद्र दत्त म्हणायचे. त्यांचे वडील विश्वनाथ दत्त हे तत्त्वज्ञान आणि धर्मात स्वारस्य असलेले एक कुशल वकील होते, तर आई भुवनेश्वरी देवी खोल आध्यात्मिक प्रवृत्ती असलेली एक धार्मिक स्त्री होती. नरेंद्रचे बालपण जिज्ञासू मनाने आणि ज्ञानाच्या तळमळीने भरलेले होते. ते साहित्य, संगीत, इतिहास आणि तत्त्वज्ञान यासारख्या विविध विषयांकडे आकर्षित झाले आणि अध्यात्म आणि धर्मात विशेष रुची दाखवली. त्यांची बौद्धिक क्षमता लहानपणापासूनच दिसून येत होती, कारण त्यांची स्मरणशक्ती तीक्ष्ण होती आणि ते शैक्षणिकदृष्ट्या उत्कृष्ट होते. नरेंद्र हा ब बालवयात कोपिष्ट होता. शाळेतही तो फार खोड्या करत असे, पण पुढे त्यांच्यात पूजा अर्चा, भक्तिभाव आणि आवड निर्माण झाली. नरेंद्रला तीव्र बुद्धिमत्तेचे वरदान लाभले होते. नित्यनेमाने व्यायामशाळेत जाऊन त्यांनी आपले शरीर सदृढ बनवले. मोठे झाल्यावर नरेंद्र ब्राह्मो समाजात जाऊ लागला. तेथे त्याच्या मनात देवाविषयी अनेक प्रश्न उपस्थित झाले. खरोखरच देव आहे की नाही? देव असेल तर तो कोठे भेटेल? नरेंद्र ज्याला त्याला हे प्रश्न विचारत असे. तेव्हा ब्राह्मो समाजवादी पुढारी देवेंद्र यांनी नरेंद्रला स्वामी रामकृष्ण परमहंसाकडे पाठवले आणि पुढे तेच नरेंद्रांचे गुरु झाले. परमेश्वर सर्वत्र आहे आणि तो मानवातही आहे, ही शिकवणी परमहंसांनी नरेंद्राला दिली. सुरुवातीला नरेंद्राला हे मान्य झाले नाही. नंतर परमहंसाच्या शिकवणीतून हे सत्य नरेंद्रला प्रतीत झाले. तो कालीमातेचा भक्त बनला. रामकृष्ण परमहंसांनी या जगाचा निरोप घेताना नरेंद्रला सांगितले की तू हिंदू तत्वाचा प्रसार कर आणि त्यातील अमर तत्वज्ञान साऱ्या जगाला सांग.
नरेंद्र दत्त यांनी वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी भगवा कपडा परिधान केले. त्यानंतर त्यांनी भारतभर पायी प्रवास केला. अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागो येथे जागतिक धर्म परिषद भरत होती. स्वामी विवेकानंद भारताचे प्रतिनिधी म्हणून तेथे पोहोचले. युरोप, अमेरिकेतील लोक त्या काळातील लोकांकडे अत्यंत हीन नजरेने पाहत. तिथे लोकांनी खूप प्रयत्न केले की स्वामी विवेकानंद सर्व धर्म परिषदेत बोलायला संधी मिळू नये. एका अमेरिकन प्राध्यापकाच्या प्रयत्नाने त्यांना थोडा वेळ मिळाला, पण त्यांचे विचार ऐकून सर्व अभ्यासक थक्क झाले. जागतिक धर्म परिषदेत त्यांनी भाषण करताना माझ्या प्रिय बंधू भगिनींनो असे उद्गार काढले तेव्हा परिषदेत दोन मिनिटे टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या सभेत विवेकानंदांनी हिंदू धर्माचे महात्म्य सर्वांना पटवून दिले. जनतेच्या उद्धारासाठी त्यांनी रामकृष्ण मिशन व रामकृष्ण मठ स्थापन केले. त्यांनी भारतात व पाश्चिमात्य देशात हिंदू धर्माचा मानवतावादी चेहरा जगासमोर आणला. चार जुलै एकोणीसशे दोनमध्ये पश्चिम बंगालमधील बेलूर मठात त्यांनी समाधी घेतली. त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका असे म्हणून सर्वांना प्रेरित करणाऱ्या स्वामी विवेकानंद यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला नक्कीच कमेंट्स करून कळवा. तुम्हाला आणखी कशाची माहिती आहे पाहिजे आहे ते पण आम्हाला कमेंट्स करून कळवा. खेळा, खा, अभ्यास करा, खूप मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा.